चोरीची कार आणि रस्त्यावर थरार हे कुठल्या चित्रपटाचे नाव नसून अकोला शहरात असाच एक प्रकार घडलाय. अकोला शहरातील दुधाचे दात न तुटलेल्या शाळकरी मुलांनी सोशल मीडियाच्या आहारी जाऊन चोरीसारखा गंभीर गुन्हा केला आहे. तर 160 वेगाने या गाड्या रस्त्यावर पळविल्या असून सुदैवाने यात कुठलाही अपघात झाला नाही. हे पाचही शाळकरी बालक आता पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. अकोला शहरातील MIDC पोलिसांनी महिंद्रा शोरूम येथील स्टॉकयार्ड येथून आरोपींनी चोरून नेलेल्या एकूण 3 फोर व्हीलर गाड्या तसेच 2 मोटारसायकल अशा एकूण 70 लाखांचा मुद्देमाल गाड्यांचा शोध घेऊन आरोपींना अटक करत जप्त केला आहे. यामध्ये 4 अल्पवयीन मुले असून ही मुले मौज मजा आणि रील्स बनवण्यासाठी या गाड्यांचा वापर करत होते.
6 मे रोजी MIDC police स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली होती. त्यामध्ये महिंद्रा शोरूममधून एक XUV 700 हे चोरीला गेलेली आहे अशी तक्रार होती. त्यामध्ये तपासामध्ये MIDC पोलिसाकडून टोटल 3 गाडी अद्याप जप्त करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 2 XUV 700 आहे, एक स्कॉर्पिओ N आहे आणि याच्या अतिरिक्त 2 मोटरसायकल ते गुन्ह्यामध्ये जे वापरली होती ते पण जप्त करण्यात आलेली आहे. सध्या एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे, आणखी एक आरोपी याचा शोध सुरू आहे. यामध्ये या केसमध्ये प्रथम दृष्टीने असा दिसून येत आहे की ते एक चांगली लाईफस्टाईलसाठी आणि सोशल मीडियावर हे रील्स बनवून आपले फ्रेंड सर्कलला इम्प्रेस करण्यासाठी हे गाडी चोरी करण्यात आलेली होती. तर आमच्यातर्फे असं आव्हान आहे की कोणत्याही परिस्थितीत गुन्हेगारीतर्फे ते आपण गेले नाही पाहिजे आणि जे पेरेंट्स आहेत त्यांनी पण आपले अल्पवयीन मुलं आहेत त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
नेमकं झालं असं, सोमवारच्या रात्री 9-9:30 वाजता मी जेव्हा शोरूमच्या दिशेने जात होतो घरून, तर मला काही 2-3 लोक आहे ना आमची स्टॉकची गाडी घेऊन दिसले. तर मला तेव्हा शंका आली की आपली स्टॉकची गाडी हे कसे घेऊन जात आहेत. तर मी लगेच आमचे ओनर यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं की आपली गाडी जी आहे ही बहुतेक कोणीतरी नवीन माणसं घेऊन गेलेले दिसत आहेत. तर मी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला ते दिसले नाही. तर मी लगेच आम्ही पोलीस स्टेशनला आलो आणि पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला. तर आमच्या महिंद्राच्या गाडीत ॲड्रेनॉक्स नावाचं एक ॲप येते की ज्याच्यामुळे तुम्ही गाडीचं लोकेशन ट्रेस करू शकता. तर ते लगेच आम्ही ॲप ॲक्टिवेट करून ते लोकेशन आम्ही गाड्यांचं ट्रेस केलं. तर एक गाडी आम्हाला जे आपलं KFC आहे, याच्या गौरक्षण तुकाराम चौक त्या रोडवर तिथे त्या पार्किंगमध्ये भेटली आणि दुसरी गाडी ही गंगानगरमध्ये भेटली. टोटल आमच्या 3 गाड्या घेतल्या, म्हणजे याच्यात गेल्या होत्या, त्या तिन्हीच्या तिन्ही गाड्या आम्हाला भेटल्या.
NTV news Marathi, Akola.